तर मित्रांनो, फायनली करण इल्यानंतर व्हिडिओ सुरू जाऊची होती, पण ते आता डायरेक्ट कणकवलीत जाता. हे बघा सगळे आम्ही इकडून सगळे दोडामार्गवरून इलो. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamarg यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा थेट कणकवलीमधून स्वागत आहे. आम्ही सगळ्यात पहिली इलो असे माका दिसता, कारण किती वाजले?
4:30.
4:30 वाजले. कार्यक्रम तर आतमध्ये 5:30 वाजल्यानंतर आतमध्ये येऊ सांगला. बघूया, एक राऊंड मारून योग गावता, तोपर्यंत बघूया कोण कोण येतात ते. बाकी कंटिन्यू राहा.
माणूस इलो, माणूस इलो. कसं चल चलो आता. ये चलो आता.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. <laughs>
नंतर त्यांची ह्याच केली डेली ब्लॉग.
बघूचो ना. तर मित्रांनो, हे बघा पराग दादा आपण आपली स्वर्गीय कोकण घेऊन इले आणि हो असं मयूर. हॅलो हॅलो शौर्या, ओळखलं माका? कोण मी? <laughs> बाकी काय बरा ना? बरा बरा, आम्ही बरा. तर मित्रांनो, सगळे आता जमतात रील स्टारवाले आणि आपले यूट्यूबर मित्र. तर हे असं इकडे लारा दादा आणि अमित वेंगुर्लेकर दादा, अमित वेंगुर्लेकर दादाचे दुपारी दिले इकडे. याच्या अगोदर आपण फर्स्ट टाइम एकदा भेटलो. जेवलात बी ना सोलकडी ना. आम्ही भाऊ भाऊ दोघे भाऊ भाऊ संघटनेचे अध्यक्ष आहोत दोघे जण, AMOLSAWANTVLOGS आणि ओमकार पालवे व्लॉग्स. तर खूप बरा वाटतं. तर मित्रांनो, आता आमच्यासमोर आहोत मंदार शेट्ये भाई. सेल्फी वेल्फी मारतात, आमच्यावर मारतात झालं, बघूया काय व्हायची. तर मित्रांनो, हे बघा मंदार शेट्ये आपले रील स्टार. आमचं किरण भाई कसा किरण. शेवटी मित्रांनो कंटेंट बघा, आम्ही दोडामार्गा सुईल म्हटलं एक तरी म्हण यांका देऊनच जातलो. आणि पराग दादा हय म्हणीची तयारी करता आणि हे सगळे बघतात. तुमका करूच्या
आमचा सगळा तोच भाग आहे.
सगळ्यांच्या वतीने एक म्हण विकासतर्फे आमच्या तिथं. आणि सर प्रोफेशनल एकदम माईक <laughs>
हात लावा, 5 जण हात लावा.
आता इथे मुंबईवरून आंबोमॅन आलेले आहेत दादा प्रशांत कांबळे आणि लकी दादांची एंट्री होते. गे बाय माझे.
किती फोन करत भाई तुका, किती फोन करताय.
पूर्ण टीमच इली वाटता.
पण त्याचं उलटो जाऊ नाही.
नमस्कार सिंगर भाई.
डेडिकेशन हे डेडिकेशन. हे डेडिकेशन.
आज मित्रांनो मुंबईवरून इले. किती वाजता पोहोचला तुम्ही आता इकडे?
आम्ही पोचलो.
आंबोमॅन ऋतिक गाडेगावकर इंजिनियर पण सिंगर.
ये बाय माझे हस काय
चालू अरे काहीतरी बनवतो.
तसा तसा वाटत. रंगाव आम्ही सारखे वाटतो.
गे बाय माझे. आणि कितके कॅमेरे लागले बघा म्हणजे. तर मित्रांनो हे बघा आमचे आंबोमॅन इले आणि काळजात आमच्या भरली शाळे. तुमका जर अशी टी शर्ट वगैरे हवी असती तर खालती त्यांची ID येते इंस्टाग्रामची, तर तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकतात किंवा मग संपर्क करा, कॉल करा.
येस, नक्की आमका आवडात.
आणि
म्हणजे बेसिकली स्वप्न ह्याच हा की मालवणी भाषेतले टी शर्ट मालवणी माणसान चांगल्या ठिकाणी म्हणजे एअरपोर्टला म्हणा किंवा क्लबमध्ये, जिममध्ये, सलूनमध्ये जाऊन सगळीकडे सगळीकडे विराक होया. तर तशी लोकांका पंजाबी भाषा ही कूल वाटता.
हां
ओके, पंजाबी भाषेवर गाण्यावरती डाचूक आवडता, तशी मालवणी भाषा लोकांका मिरवक एकदम मजा येली पाहिजे.
तर मित्रांनो फायनली आपण बँड वगैरे घेतलं. हे बघा, हे बघा आता आतमध्ये एंट्री असा बघूया. प्रत्येक जण वेगवेगळ्या शीटवरती असतात. आणि इकडे अजून पण इन्फ्लुएन्सर आहात बाकी.
आता कळलं ते अर्थ तुका.
बाबी मरे
परत परत येतला व्हिडिओ माहिती ना तुका.
ज्या आसनांवरती नावं लिहिले त्या आपल्या नावाच्याच आसनावरती आपण बसावं आणि मान्यवरांसोबत आलेले पाहुणे आहेत त्यांना मागे बसण्याची सोय केलेली आहे, तर त्यांनी त्या जागेवर बसावं. पण जिथे जिथे ज्यांची ज्यांची नावं लिहिले तर त्यांनी त्याच जागेवरती बसावं ही नम्र विनंती.
हे नाव तुमची भेटली.
राम राम मंडळी, काय कसे आहात? फर्स्ट क्लास ना? हा, हसताय आणि हसवताय ना? मी ओळख करून देतो जिच्या हृदयात अख्खं कोकण वसतं अशी आपली कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर.
आणि मुंबईत रवान जेचो जीव कोकणातच घुटमळता असो ह्यो आमचो रांगणेकरांचो शांतनू. तर आम्ही दोघांय मिळून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो कोकणातल्या पहिल्या वहिल्या कॉन्टेंट क्रिएटर्सच्या पुरस्कार सोहळ्यात,
अर्थात माननीय आमदार श्री नितेशजी राणे साहेब प्रस्तुत kokan sanman 2024 उत्सव कोकणचा.
कोकणातल्या क्रिएटर्सचा.
पण अंकिता काही म्हणत नाही, म्हणजे आज खात्री पटली की कोकणाला सुंदर समुद्र आहे, पण कोकणात कॉन्टेंट क्रिएटर्सचा पण सुंदर समुद्र आहेच.
हो,
म्हणजे कोकणात कोणी आलं ना, कोणी हिंडलं ना तरी त्याचं मन प्रसन्न होतच. म्हणजे परतीचा प्रवास करताना ना म्हणतात की आमचे पाय जड होतात, आणि ते का तर कोकणातला निसर्ग. आणि येवा कोकण आपलोच असा अशी म्हणणारी इथली साधी भोळी कोकणी माणसं.
कोकणाला समुद्र किनारपट्टी तर आहेच रे, पण विचारांनी सुद्धा इथलं कोकण समृद्ध आहे. म्हणजे बघ, इथल्या डोंगर दऱ्या, इथले गड किल्ले सुद्धा शूरवीरांची गाथा गातात.
नाही खरंय, दशावतार, नमन, चित्रकथी, बाल्यानृत्य अशा लोककला इथल्या नात्याला धरून ठेवतात आणि इथला कलाकार ते साता समुद्र पार देखील नेऊन ठेवतो.
ताजमहालाही लाजवतील अशी कलाकुसर असलेली मंदिरं इथला कोकणी माणूस आज मोठ्या श्रद्धेने जपतोय.
आणि तशाच कोकणाला जपणाऱ्या, कोकणाच्या गौरवगाथा गाणाऱ्या, कोकणाला मोठं करणाऱ्या कोकणातल्याच कॉन्टेंट क्रिएटर्सचा हा सन्मान सोहळा. आणि ह्या उत्सवाची मुहूर्तमेढ नितेशजी राणे साहेबांनी फक्त आणि फक्त कोकणातल्या तरुणांना हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि कोकण घराघरात पोचावं म्हणून केलेलं आहे. खरं लोकनेता तोच जो जनतेसोबत, जनतेसाठी, जनहिताची कामं करतो.
आणि साहेब, हो, आणि साहेब तुमच्यामुळेच या सोहळ्याला उत्सवाचं रूप लाभलंय.
तर चला जास्ती वेळ न दवडता आपण या उत्सवाला सुरुवात करूया. kokan sanman 2024.
ही फक्त एक ट्रॉफी नसून ही एक जबाबदारी आहे कोकणाचं नाव असंच मोठं करायची.
तर चला वळूया आपल्या पहिल्या पुरस्काराकडे. आणि पहिल्या पुरस्काराचे विजेते आहेत समाधान यादव, बायग्या.
खूप छान वाटलं मला इथे येऊन. माझा इथे सत्कार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओ काय सांगतलं, हल्लीच्या ना तरुण पोरांका ना माझो खेळ बोर वाटता माहिता. ओ कोण कोण येणत नाही. हा काय काय लोक येतात पण कशा स्टेज जवळ रेंज मिळता ना म्हणा. आता माका सांगा, दशावतार नाटक चालू असताना कोण रील बघता काय? हा आता रील करणाऱ्यांची मेहनत आता माका माहिती आहे.
ते तर आहे.
मी करतलय कर्ण आणि तुम्ही कुंती.
कोण? हो, स्त्री पात्र. अहो, स्त्री पात्र मी कसं करणार?
ओ दशावतारीमध्ये पुरुष स्त्री पात्र साकारता आणि इतकी भारी साकारता ना बघणाऱ्याक पण लाज वाटा. चला सुरू करूया.
ऐका ना, ऐका ना, माझ्याकडे अहो काय असं घालायला वगैरे काहीच नाही आणि वाक्य काही डायलॉग वायलॉग पाठ नाहीत, मारतील मला.
ओ वाक्य पाठ करून बोलता तो नट आणि आयत्या टायमाक स्वरचित तयार करता तो खरो दशावतारी. ए वाजव रे. नाशयतेश वैभूतम तदैव सृजती प्रभो, पायतेश तप्तेश वर्षतेश गभस्य. माते कुंती, मी तुझा पुत्र असूनही तू मला गंगेच्या स्वाधीन केलंस मान्य आहे. पंडू पुत्र असूनही मला पांडवांचं स्थान नाही मान्य आहे. पण तो अर्जुन माझ्याहूनही श्रेष्ठ योद्धा आहे हे मला कदापि मान्य होणार नाही.
मी तुम्हा तिघांना विनंती करतो की तुम्ही सिद्धेश सन्मान करावा.
तुमचा कसा माहिती आहे, त्या म्हाताऱ्याची ऍड बघलास ना का तुमका माझी आठवण येतली.
आणि ज्या मातीतल्या माणसांनी मालवणी भाषा साता समुद्रापार नेल्याने त्या मातीतलो मी रेवंडी गावचो लकी कांबळी. आणि नितेश साहेबांना खरंच खूप धन्यवाद द्यावा असं वाटतंय की पहिला जेव्हा आपल्याला पुरस्कार मिळाला नितेश साहेबांच्याच हस्ते मिळालेला आणि त्यावेळेला साहेबांनी मला सांगितलेलं की तू मला येऊन भेटायचं, तू नाही भेटलास तर मी तुला शोधून काढणार करून. आणि सगळ्या क्रिएटर्सला साहेबांनी शोधून काढलं आणि जगासमोर आणलेलं आहे. साहेब, माझं एक छोटीशी एक रिक्वेस्ट आहे, कारण मी डायरेक्ट तुम्हाला भेटू शकत नाही, पण या मंचाद्वारे तुम्हाला कळवतो की आपलं एक मालवणी लाईफ यूट्यूब चॅनल आहे, 4 लाख सबस्क्रायबर आहे आपले. आणि आपल्या कोकणातले जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत ते जगासमोर पोहोचवण्याचं काम करतो. आता देखील मी एका व्यावसायिकाला प्रमोट करूनच आलो आहे आणि काल कणकवलीमध्ये देखील एक गोदडी शिवणारी बाई आहे, तिचा देखील आपण व्हिडिओ बनवलाय. थोडं भीती वाटते तुमच्यासमोर बोलायची. फक्त रिक्वेस्ट एवढीच होती साहेब की आपल्याकडे आपण बरेचसे इव्हेंट घेता, तर आपल्याकडे जवळजवळ मी बनवलेले 80हून जास्त व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर उद्योजकांचे, तर त्यांचा कुठेतरी आपण एक मेळावा घ्यावा, म्हणजे आपल्या कोकणातले व्यावसायिक जगासमोर येतील आणि नक्कीच त्यांना त्याचा फायदा होईल. तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.
आणि ज्यांना माहित नाही त्यांना मला सांगायला आवडेल की लकी कांबळी हा त्या घराण्यात येतो ज्या घराण्यात मच्छिंद्र कांबळी ज्यांनी आपली मालवणी भाषा ही साता समुद्रापार पोहोचवली आहे. आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत रील्स मालवणी.
सन्मानाला बोलवलंय हाच एक आमचा सगळ्यात मोठा सन्मान आहे, कारण की कोकणातले आहोत आणि कोकणमध्ये आमचा सगळ्यात पहिला सन्मान होतोय. त्यामुळे खूप खूप धन्यवाद आणि हा खूप सुंदर असा कार्यक्रम झालाय.
कोकण सन्मान <clears throat> या पारितोषिक वितरण सोहळ्याच्या निमित्ताने कोकणातल्या असलेल्या सगळ्याच क्रिएटर्सना, यूट्यूबर्सना मी सर्वप्रथम मनापासून आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो. माझ्याबरोबर हा एक छोटासा यूट्यूबर आणलेला आहे.
अरे वा.
आपल्या सगळ्यांना एकत्र आणणं आणि कोकणातल्या तरुणांच्या माध्यमातून, क्रिएटर्सच्या माध्यमातून आपला कोकण किती छान आहे, किती निसर्गरम्य आहे, हा सगळा दाखवण्याचा आपल्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न आणि सुरुवात आहे. मी तेव्हा विचार केला, लक्षद्वीप जेवढं सुंदर आहे त्याहीपेक्षा सुंदर माझं कोकण आहे, माझं सिंधुदुर्ग आहे, माझं रत्नागिरी आहे.
आणि मग आपण कशाला मागे राहायचं, आपणही त्याच ताकदीने पुढे जायला पाहिजे, आपलं कोकण दाखवलं पाहिजे. आणि मी YouTubers असतील किंवा कंटेंट क्रिएटर्स असतील या सगळ्या जणांना फार बारकाईने पाहणारापैकी एक आहे. मीही पाहतो आणि आता माझ्या निमिषमुळे अजून जास्त बघण्याची संधी भेटते, कारण का तो यूट्यूबर म्हणून स्वतःला डेव्हलप करतोय, त्याच्या स्वतःचं यूट्यूबर चॅनल पण आहे. आणि मग मी विचार केला की का नाही सगळ्या कोकण क्रिएटर्सना आपण एकत्र आणावं आणि कोकणाबद्दल त्यांच्याही माध्यमातून अजून जास्त प्रभावी पद्धतीने दाखवावं आणि त्यांचाही सन्मान करावा.
कोण कोण कोणती
बंटी.
आणि सर्वोत्कृष्ट मीम हा पुरस्कार जातोय बंटी कांबळे यांना.
वा रे वा! शाबास.
Who said that money can't buy happiness? Hey Babnya, come to Konkan.
Hey Babnya, come to Konkan.
Bunty कांबळेची एक रिक्वेस्ट आहे की त्यांची हापूस गँग जे आहे त्यांनी सुद्धा रंगमंचावरती यावं, कारण की प्रत्येकाचं ह्याच्यात योगदान आहे. टाळ्या झालं पाहिजे बंटी कांबळे यांच्यासाठी, मीम स्पर्धाचे विजेते.
नमस्कार मंडळी, मी तुमचं सगळ्यांचं लाडको कोकणी कॉन्टेंट क्रिएटर शुभम राऊत. खरा तर आज खूप भारी वाटता, खूप स्वतःवरती अभिमान वाटता की कुठेतरी 2 वर्षापूर्वीचा स्वप्न बघितलेला होता तर आज पूर्ण होता. खरंच राणे साहेब thank you, तुमच्यामुळे ज्या स्वप्न बघितलेला होता तो आज पूर्ण होता. एका गोष्टीची उणीव भासता माका की माझी मम्मी आणि माझे बाबा त्यांका आज इथे येवचा होता, बट काही कारणास्तव त्यांका इथे नाही येता येईला. जर ते इथे असते तर खरंच त्यांका पण त्यांच्या झेलावरती खूप अभिमान वाटलो असतो. तर बाबा आणि मम्मी, ह्या गिफ्ट आणि ह्यो अवॉर्ड तुमच्यासाठी. Thank you.
वा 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 वा,
आणि या घराकडे घेऊन गेल्यानंतर त्यांना दाखवून एक रील येऊन दे, त्याची आम्ही वाट बघतो.
होय बरोबर.
हा,
thank you so much.
धन्यवाद. आणि एक शेवटचा स्पेशल अवॉर्ड जो तुम्हा सगळ्यांना सांगायला मला आनंद होतोय की असे दोन भाऊ आहेत जे पोलीस आहेत आणि जे रील्स वगैरे सुद्धा बनवतात, योगेश आणि योगेंद्र साटम. तर मी नितेशजी राणे साहेब यांना विनंती करेन की त्यातला आता एक भाऊ आहे इथे, तर त्याचा नक्कीच एक सत्कार केला जावा.
Yogendra Satav यांना मी विनंती करतो की तुम्ही रंगमंचावरती यावं.
ओळखा.
त्यात पहिलं तर मी सांगते, ओळखता येत नाही योगेश कोण आहेत, योगेंद्र कोण आहेत, तर हे कोण आहेत ते तेच सांगते.
हॅलो. मी योगेंद्र साठम.
अच्छा,
योगेश येऊ शकला नाही ड्युटीमुळे.
ओके.
तर राणेसाहेब खरंच खूप खूप धन्यवाद. मी मुंबई पोलीसमध्ये आहे, बऱ्याच लोकांना माहीत असेल. सर, आज एक दिवसाची सुट्टी घेऊन मी इथून आलो या प्रोग्रामसाठी. भाऊ येऊ शकला नाही कारण भाऊला सुट्टी नाही मिळाली म्हणून. सो thank you sir. आणि हे जे काही प्रोग्राम तुम्ही ठेवलं आहे, जे कोकण आपले जे कोकणी क्रिएटर्स आहेत मालवणातले, आपल्या कोकणातले, त्यांच्यासाठी हे खरंच खूप मोठं स्टेज आहे आणि हे दरवर्षी सर असंच राहू द्या बस. Thank you, thank you so much sir.
Thank you so much Yogendra Satam.
कार्यक्रम आम्ही संपन्न केलो, आता ह्या सुद्धा होऊन जाऊ दे. 12 गावच्या, 12 वेशीच्या, 12 बावडेच्या, 12 गल्लीच्या, 12 नाक्याच्या, चिचेपुढच्या पिपळाखालच्या महाराजा.
होय महाराजा,
तर हे असलेल्या सगळ्या इन्फ्लुएन्सरांचो फॅन फॉलोविंग कोकणच्या समुद्रा इतको विशाल कर रे महाराजा.
होय महाराजा,
हजाराचे लाख कर, लाखाचे मिलियन कर आणि अस्तित नसतीत ते सगळे ब्रँड या सगळ्यांना गावात दे रे महाराजा.
होय महाराजा,
फॉलोअर्सची क्रेज दे, शूटिंगसाठी जुगाडू पेस दे, जे पाय खेचत त्यांच्या तोंडात फेस दे आणि सक्सेस मात्र बेस्ट दे रे महाराजा.
होय महाराजा,
आणि आमच्या नितेश राणे साहेबांनी आणि राणे फॅमिलीनी जो कोकणच्या विकासाचो विडो उचललेलो असा, त्या कोकणच्या विकासाच्या विड्याक गती आणि कोकणाक प्रगती दी रे महाराजा.
होय महाराजा,
कोकणात जितको पाऊस पडता तितकोच पर्यटकांचोय धोधो पाऊस पडान दे रे महाराजा.
होय महाराजा. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी, अर्थात कोकण सन्मान या उत्सवात.
धन्यवाद.
तोपर्यंत काळजी घ्या, रील्स बनवत राहा, कोकणाला बहरत राहा आणि जगाला ओरडून सांगत राहा, येवा कोकण आपलोच असा.
आणि येवा कोकण आपलोच असा.
तर मित्रांनो हो तो संपूर्ण आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवे असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून बाय बाय नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका मिळतली. ह्या बघा काय गावला, घराकडे जाऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर मित्रांनो आम्ही आत्ता बरोबर 2:30 वाजता आमच्या दोडामार्ग तालुक्यात पोचलो बाजारात. तर हो बघा बाजार, आणि उद्या इकडे आमचा आठवडे बाजार आहे. आणि 11 वाजता आम्ही तिकडसून सुटलेलो, म्हणजे आमका किती वेळ लागलो बघा. आणि ह्या कार्यक्रमासाठी जाणं भागच होता, कारण पहिलो असो कोकण सन्मान पुरस्कार होतो, तर बरेच जण तिकडे इल्लेले. ही व्हिडिओ खास जे आपले सिंधुदुर्ग ब्लॉगर्स आहात त्यांच्यासाठी की आम्ही 2:30 वाजता पोचलो. चला बाय बाय, गुड नाईट. तर मित्रांनो हा असा आमचा दोडामार्ग तालुक्यातलो गांधी चौक.